विधानसभा अध्यक्ष मिलिंद नार्वेकरांनी शिवसेना ही शिंदे गटाची आहे असा निर्णय दिल्याच्या निषेधार्थ Ahmednagar शहरातील चितळे रोड या ठिकाणी स्वर्गीय आमदार अनिल भैया राठोड यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं मिलिंद नार्वेकर यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आलं आहे.
यानंतर त्यांची प्रतिमा जाळण्यात आली. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख संभाजी कदम, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव, युवा सेनेचे विक्रम राठोड, माजी महापौर भगवान फुलसौंदर, नगरसेवक बाळासाहेब बोराटे, नगरसेवक परेश लोखंडे, नगरसेवक संतोष ज्ञानप्पा, नगरसेवक आप्पा नळकांडे, नगरसेवक सचिन शिंदे, नगरसेवक दत्ता जाधव, नगरसेवक प्रशांत गायकवाड, माजी उपमहापौर भाऊ बोरुडे, माजी गटनेते संजय शेंडगे, अशोक दहीफळे, शिवसेनेच्या महिला आघाडीच्या स्मिता आष्टेकर, युवा सेनेचे पप्पू भाले, मुन्ना भिंगारदिवे आणि शिवसैनिक उपस्थित होते.
आज शहर शिवसेनेच्या वतीने काल जो ऐतिहासिक म्हणजे लाल घोटण्याचा प्रकार जो काही घडलेला आहे, जो शिंदे गटाला एकतर्फी जो निकाल त्या ठिकाणी माननीय नार्वेकरांनी जो दिला आहे त्याचा निषेध करण्यासाठी खरं तर हे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेत. आणि आपण पाहिलं असेल जेवढा रोष आमच्यामध्ये तेवढाच रोष हा शिवसैनिकांमध्ये देखील आहे आणि नगर शहराच्या जनतेमध्ये देखील आहे. याचं कारण असं आहे की लहान पोराला जरी विचारलं की शिवसेना कुणाची, तर तो एक मिनिटात सांगेल शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेची, उद्धव ठाकरेंची, आदित्य ठाकरेंची आणि तमाम शिवसैनिक जे उभे राहिले ते त्यांच्याकडे बघून खरं तर त्यांनी या राजकारणाला, समाजकारणाला सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून अशी जी शिवसेना पक्ष आहे तो तुम्ही शिंदे गटाला देऊन टाकला, हे एक याचा निषेध करतो. जे 10 शेड्यूल आहे त्याच्यामधल्या ज्या त्रुटी, ज्या गोष्टी सुप्रीम कोर्टाने फायनल केल्या होत्या, सुनील प्रभू हे पक्षाचे प्रतोद म्हणून फायनल केलं, तरी देखील जाणीवपूर्वक तुम्ही भरत गोगावलेंचं मान्य केलं. शिवसेनेच्या आमदारांना मग अपात्र का नाही केलं? जे उद्धव ठाकरे गटामध्ये जे शिल्लक आहेत 14 ते 15 आमचे आमदार आहेत, 16 आमदार, त्यांना अपात्र करून टाकायचं होतं ना, म्हणजे विषय संपला असता. पण दिशाभूल करून एक वेगळ्या पद्धतीचा हा सेट अजेंडा आहे आणि या अजेंडाला जनता भुलणार नाही. तुम्ही राजकारण क्षणिक जरी केलं असेल, कुरघोडी जरी केली असेल, तर जनतेच्या न्यायालयात जाऊन आम्ही न्याय मागणार आहे. आता आम्हाला फक्त जनतेकडूनच अपेक्षा आहे, सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना, नगरसेवकांना, शिवसैनिकांना आम्हाला फक्त या MAHARASHTRA च्या जनतेकडून अपेक्षा आहे की त्यांनी उद्याच्या काळात शिवसेना ही उद्धव ठाकरेंकडे ठेवायची का अजून कोणाकडे ठेवायची, हा निर्णय ही जनता करेल. आणि आम्हाला जनतेवर पूर्ण विश्वास आहे, कारण की ती ज्या उद्धव साहेबांनी जे कोविड काळात जे MAHARASHTRA साठी काम केलेलं आहे ते अद्वितीय काम आहे आणि म्हणून त्यावेळेस लाखो लोकांचे प्राण वाचवले. त्याची उतराई लोक मतरूपी उद्धव ठाकरेंच्या मागं करतील अशी आम्हाला ठाम खात्री आहे. आणि म्हणून आजचा जरी आमचा पराजय दिसत असला तर तो पराजय नाही, उद्याच्या विजयाची ही नांदी ठरणार आहे, एवढंच मी या ठिकाणी बोलतो.
NTV news Marathi, Ahmednagar.